पण पाहताय प्रहार टी व्ही सत्यमेवा व्रतम कुणाचे काम किती मोठ हे लोकांनी निवडणुकीत दाखवून दिले पालकमंत्री गुलाबराव पाटलांचा विरोधकांना टोला जळगावच्या धरणगाव इथं आज शिवसेनेची सदस्य मोहीम राबवण्यात आली यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये जनतेने विरोधकांना जागा दाखवून दिली आहे आज सरकार आमचं आहे मी मंत्री आहे मी आमदार आहे ज्या आम्हावर टीका करतात त्यांच्या पक्षाकडे उमेदवारही नव्हता त्यांनी आधी उमेदवार तयार करावं पाच वर्ष मेहनत घ्यावी आणि मग निवडणूक लढवा करावी असं म्हणत विरोधकांवर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जोरदार हल्ला चढवलाय सदस्य नोंदणी सुरू केलेले अभियान किती झाले आणि कसं काय नियोजन आहे महावीर जयंत या पवित्र आज या ठिकाणी शिवसेनेची सदस्य नोंदणी या ठिकाणी होती आहे त्याचबरोबर युवा सेनेची नोंदणी महिला आघाडीची नोंदणी या ठिकाणी केली जाते या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख आदरणीय विष्णुभाऊ उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख शहर गुरु विलासगुरु शिवसेनेचे सगळे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये नोंदणी या ठिकाणी होते त्यामुळे आमचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक तालुक्यात पंचवीस हजार सभासद म्हणून या सहित विधानसभा क्षेत्रामध्ये पन्नास हजाराची निवडणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही साडेतीन लाखाचे उद्दिष्ट बहु विरोधकांनीही आपल्यावर कामांवर निष्कृत दर्जाचे काम होत आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे आपण याबद्दल काय सांगणार ज्यांची वीस सीट आले त्यांनी काहीच बोलू नये आमचे साठ आले त्यामुळे कोरोनाचं कार्य किती मोठं आहे लोकांनी निवडणुकीने दाखवून दिलं नाही सरकार आमचं आहे मी मंत्री आहे मी आमदार आहे जे आमच्यावर टीका करत आहे त्यांच्याकडे तर उमेदवारही नव्हता त्यामुळे त्यांनी बोलू नये पहिले उमेदवार तयार करावा पाच वर्ष तेवढी बोलणी करावी लढाई लढाईची तयारी करावा उपजिल्हा रुग्णालयाचे काम आतापर्यंत सुरू झाले नाही भाऊ नेमकं या एवढं मागचा दिवसामध्ये सुरू होईल आणि वर्क ऑर्डर बाकी होती कारण आचारसंहिता असे वेळेची वर्क ऑर्डर होऊ शकलेली होती आचारसंहिता झालेली आहे भंडारी नावाची एजन्सीने काम घेतलेलं आहे ते काम सुरू होतं